नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vikas Digital Academy YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना. या योजनेअंतर्गत जे आपण लाभार्थ्याचे फॉर्म ऑनलाईन भरत आहोत, फॉर्म ऑनलाईन भरत असते वेळेस 403 फॉरबिडन हा जो एरर येत आहे, हा एरर आपल्याला कशा पद्धतीनं घालवता येणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. सोबतच पहिल्या अपत्याचा ए फॉर्म म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला भरता येणार आहे हे पण आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम तुम्हाला जो 403 हा एरर आहे हा कशामुळे येतो, तर आपण जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहोत पात्रतेचा पुरावा, त्यामध्ये काही त्रुटी असतात, त्या त्रुटीच्या कारणामुळं तो 403 फॉरबिडन हा एरर येतो. तर त्यासाठी आपल्याला आपण जी फाईल अपलोड करणार आहोत ही सुरुवातीपासूनच PDF किंवा PNG स्वरूपातील असेल तर तो एरर आपल्याकडे येणार नाही. त्यामुळं आपण हे जे PDF आहे हे आपण कशा पद्धतीनं अपलोड करायचं आहे हे पाहू. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमधून एक ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन करतो आहे. यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे Adobe Scan, ADOBE SCAN, Adobe Scan search करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर सुरुवातीलाच हे ॲडोब स्कॅन येते, याला इन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे. ते तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. डाउनलोड होत आहे. तुमच्या नेटच्या स्पीडवर डिपेंड असेल की डाउनलोडला किती वेळ लागेल. या ठिकाणी माझ्याकडे डाउनलोड झालेला आहे आणि सोबतच तो इन्स्टॉल होत आहे. इन्स्टॉल झाल्याच्यानंतर तुम्हाला तो ॲप ओपन करायचा आहे. या ठिकाणी सिक्युरिटी स्कॅन झालेली आहे. आता मी हा ॲप ओपन करतो आहे. ॲप ओपन केल्याच्यानंतर हा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. यामध्ये तुम्हाला या ॲपमध्ये साइन इन करायचं आहे. त्यासाठी तुम्ही तिन्हीपैकी कुठलाही एक पर्याय वापरू शकता. मी साइन इन विथ गुगलवरती क्लिक करतो आहे. त्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या फोनमध्ये असणारे ईमेल अकाउंट दिसतील, त्यापैकी तुम्हाला कुठल्या ईमेल अकाउंटनी साइन इन करायचं आहे ते निवडायचं आहे. आता या ठिकाणी मी ऑलरेडी साइन इन झालेलो आहे, त्यामुळे मी डायरेक्ट ज्या अकाउंटवरती क्लिक करेल त्या अकाउंटनी लॉग इन होईल. पण तुमच्यासमोर या ठिकाणी अजून एक स्क्रीन येईल ज्यामध्ये तुम्हाला तुमची पर्सनल माहिती द्यावी लागेल, ज्यामध्ये जन्मदिनांक आणि जन्म इयर टाकायचा आहे आणि क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या पद्धतीचं तुमचं अकाउंट क्रिएट होईल, लॉग इन होईल आणि ही स्क्रीन तुमच्यासमोर येईल. कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन झाल्याचा मेसेज आलेला आहे आणि let's go. आता हे let's go झाल्याच्यानंतर ॲपच्या परमिशन द्यायच्या आहेत, अलाऊ, आणि जे डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करायचं आहे त्या डॉक्युमेंटची तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी फोटो काढून घ्यायची आहे.
मी या ठिकाणी प्रॉपर फोटो घेतलेला आहे, क्रॉप आणि सेव्ह ॲज PDF. आता या ठिकाणी मी हे PDFमध्ये सेव्ह केलेलं आहे, पण ही सेव्ह केलेली फाईल या ॲपमध्येच सेव्ह होत असते. पण आपल्या फोनमध्ये या फाईलला घेण्यासाठी तुम्हाला आणि ते PDF स्वरूपात घेण्यासाठी मोरवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी टू डिव्हाइसवरती क्लिक करायचं आहे. कॉपी टू डिव्हाइसवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी पहा, खाली नाव टाकण्यासाठी आपल्याला एक पर्याय आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही त्या लाभार्थ्याचं नाव देखील टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला ती फाईल ओळखता येईल. मी हे पूर्वीचं नाव खोडतो आहे आणि या ठिकाणी लाभार्थ्याचं नाव टाकतो आहे. आवश्यकता असेल तर हे टाका, नाव नाही टाकलं तरी आणि डायरेक्ट सेव्ह केलं तरी चालेल. मी नाव टाकून सेव्ह करतो आहे. याप्रमाणे मी PDF स्वरूपामध्ये लाभार्थ्याचं जे पात्रतेचा पुरावा आहे हा मोबाईलमध्ये सेव्ह केलेला आहे. त्यानंतर आपल्याला फॉर्म भरण्यासाठी आपल्या मोबाईलमधील कुठलाही जो ब्राउझर असेल तो ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये आपला URL type करायचा आहे PMMVY.wcd.gov.in. Search केल्याच्यानंतर मेन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला लॉग इनवरती यायचं आहे. लॉग इनवरती आल्याच्यानंतर तुमचा जो ID आणि पासवर्ड आहे तो टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर लॉग इन झालेला आहे. आवश्यकता असेल तर तुम्ही ते पासवर्ड सेव्ह करून ठेवू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपलं जे पेज आहे हे ओपन झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला डाव्या बाजूला यायचं आहे या 3 डॉटवरती. त्यानंतर डेटा एंट्रीमध्ये यायचं आहे आणि बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर जो लाभार्थ्याचा नोंदणी फॉर्म आहे तो ओपन होईल. हा नोंदणी फॉर्म पूर्ण व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचा आहे. यामध्ये पहा, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रात काम करणारे कर्मचारी आहात का विचारलेला आहे. याला नाहीवरती क्लिक करायचं आहे. जर असेल तर आपण या योजनेचा लाभ त्याला देऊ शकत नाही. त्याचबरोबर साठी अर्ज करीत आहात म्हणजे आपण कशासाठी अर्ज करत आहात, पहिल्या अपत्यासाठी किंवा दुसऱ्या मुलगी अपत्यासाठी, जो अर्ज आपल्याकडे आहे तो निवडायचा आहे, पहिल्या अपत्य. त्यानंतर आज रोजी ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरत आहात त्या दिवशीची जिवंत अपत्याची संख्या निवडायची आहे. जर पहिल्या अपत्यासाठी फॉर्म भरत असाल आणि आज रोजीपर्यंत जर त्या मातेची डिलिव्हरी झाली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी 0 निवडावं लागेल आणि जर झालेली असेल तर जे काही असेल 1 असेल किंवा ट्विन जन्मले असतील तर 2 असतील तर ते तुम्हाला इथं अपत्याची संख्या घ्यावी लागेल. आता माझ्याकडे जे आहे यांची डिलिव्हरी झालेली नाही, त्यामुळे मी 0 निवडतो आहे आणि ए फॉर्म आपण भरणार आहोत फक्त. या ठिकाणी लाभार्थ्याचं आधारनुसार नाव टाकायचं आहे. त्यानंतर शेवटीसुद्धा स्पेस देऊ नका. त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे आणि बाजूला क्लिक करायचं आहे.
ज्यावेळेस तुम्ही बाजूला क्लिक कराल त्यावेळी या ठिकाणी आधारवरील माहिती तपासली जाते आणि या ठिकाणी तुम्हाला काही मेसेज येतात. आधार is authenticated जर आला असेल तर लाभार्थ्याची सर्व माहिती बरोबर आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. याच ठिकाणी आधार is not authenticated येत असेल तर लाभार्थ्याचं आधारनुसार नाव म्हणजे जे स्पेलिंग आहे हे चुकत आहे किंवा लाभार्थ्याचं आधारवरील जेंडर फिमेलच्या ऐवजी मेल झालेलं आहे किंवा ऑदर असेल तर या ठिकाणी हे दोन एरर येतात. त्याचबरोबर तिसरा एक येतो DBT not इनेबलचा, जो असं दर्शवतो की लाभार्थ्याचं जे बँक खातं आहे त्याच्या आधारशी लिंक नाही आहे. म्हणजे हे तीन मेसेज या ठिकाणी येतात. त्यापैकी फक्त आधार is authenticated येत असेल तर त्याला ओके करून तुम्ही फॉर्म भरू शकता. याप्रमाणे हा मेसेज येऊ शकतो. हे पहा, please get your bank account seeded with Aadhaar and DBT enable, म्हणजे या लाभार्थ्याचं आधार बँकेशी लिंक नाही. जर लिंक नसेल तर हा मेसेज येतो, ओके करायचा आहे. त्यानंतर आधार is authenticated झालेला आहे, म्हणजे आधारनुसार जी माहिती आहे नाव आणि जेंडर हे मॅच झालेलं आहे, ओके करायचं आहे. त्यानंतर पुढची माहिती भरायची आपल्याला, जन्मदिनांक. लाभार्थ्याचं LMPच्या रोजी जे वय आहे हे कमीत कमी 18 वर्ष 7 महिने असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला लाभार्थ्याचा फॉर्म ऑनलाईन करता येईल. ओके, त्यानंतर आपल्याला कॅटेगरी निवडायची आहे लाभार्थ्याची, SC ST किंवा अदर. जर SC ST नसेल तर अदर घ्या. आता माझ्याकडे लाभार्थी आहे तो SC आहे, SC प्रवर्ग निवडलेला आहे मी. या ठिकाणी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आपलं जे पात्रतेचा पुरावा आहे त्यापैकी आपल्याकडं जे डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. माझ्याकडं आता SC असल्यामुळं मी SC women हा निवडतो आहे आणि त्यावरील आउटवर्ड क्रमांक जो असणार आहे तो आउटवर्ड क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आउटवर्ड क्रमांक टाकल्याच्यानंतर फाईल अपलोड करावरती क्लिक करायचं आहे आणि आपण अगोदरच ॲडोब स्कॅन ॲपच्या माध्यमातून डॉक्युमेंट तयार करून ठेवलेलं असल्यामुळे मीडिया पिकरवरती किंवा मीडिया फाईल जे काही तुमच्याकडे पर्याय असतील त्याला निवडायचं आहे. आणि जे आपण पहा या ठिकाणी आलेलं आहे, जे सेव्ह केलं होतं आपण संगीता नावानं, तर या ठिकाणी संगीता नावानं जे आहे ते या ठिकाणी दिसत आहे. PDF समोर पाहून घ्यायचे, PDF स्वरूपातीलच आपला डॉक्युमेंट ॲक्सेप्ट करायचं आहे. यावरती क्लिक करायचं आहे, ते डॉक्युमेंट या ठिकाणी अटॅच होईल. म्हणजे आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की JPG करून अपलोड करा. JPGमध्ये 403 फॉरबिडनचा एरर येत होता, त्यामुळे आपल्याला आता हे डॉक्युमेंट्स याप्रमाणे PDFमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो RCH क्रमांक आहे तो RCH नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर MCP card नोंदणीचा दिनांक टाकायचा आहे.
LMPचा दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर ANC म्हणजेच तुमची जी प्रसूतीपूर्व तपासणी आहे तिचा दिनांक टाकायचा आहे. हा कालावधी LMPपासून 6 महिन्याच्या आतील असावा. त्यानंतर ज्या लाभासाठी नोंदणी करत आहात त्यावेळेची प्रसूती झालेली आहे का विचारलेलं आहे. आता या लाभार्थीची LMPनुसार प्रसूती झालेली नाही, त्यामुळे मी नाहीवरती क्लिक करतो आहे. जर झाली असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे आणि जन्मदिनांक टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पत्ता टाकायचा आहे. शहरीमध्ये राहता का ग्रामीण भागात राहता ते निवडायचं आहे आणि पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी राज्य, जिल्हा आणि तालुका हा बाय डिफॉल्ट सिलेक्टेड असेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गाव निवडायचं आहे, ग्रामीण भागात असेल तर, शहरी भागातील असेल तर तुम्हाला वार्ड क्रमांक या ठिकाणी निवडावा लागेल आणि तुमचा एरिया पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरल्याच्या नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याकडं प्रिव्ह्यू पेज ओपन होईल. ते प्रिव्ह्यू पेजमध्ये पूर्ण माहिती भरल्याची बरोबर आहे का याची खात्री करायची आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बऱ्याच वेळेस आपण अपलोड केलेला डॉक्युमेंट पाहू शकतो. या प्रिव्ह्यू अपलोडेड फाईलवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी JPG असेल तर दिसेल. आता आपण हा PDF स्वरूपातला घेतलेला आहे त्यामुळे हा दिसणार नाही. पण आपण प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्याच्यानंतर आपण बॅक बटनवरती क्लिक करतो, जेणेकरून आपला जो भरलेला अर्ज आहे हा पूर्ण बॅक जातो. त्यासाठी ह्या प्रिव्ह्यूचा जो एरिया आहे तो सोडून ज्या ठिकाणी आपली शिल्लक जागा आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे असं, जेणेकरून हे जे प्रिव्ह्यूचं पेज आहे हे बॅक जाईल. आणि पुन्हा ही सर्व माहिती खात्री करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. Beneficiary registered successfully. तर या पद्धतीनं तुम्हाला जो 403 फॉरबिडनचा जो एरर येत होता तो फॉरबिडनचा एरर आपण या ठिकाणाहून PDF file या पद्धतीनं अपलोड करून घालू शकणार आहात. सोबतच पहिल्या अपत्याचा A form तुम्ही या पद्धतीनं भरू शकणार आहात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.